आता इथं दोन प्रश्न फार मोठे होते की सीपीआर हे जे हॉस्पिटल आहे हे 1885 सालचं हेरिटेज बिल्डिंग आहे, त्याची दुरुस्ती करणं, जतन आणि संवर्धन करणं आणि नवीन आपल्या या महाविद्यालयाची हॉस्पिटल नवीन बांधणं शेंडा पार्क. आता यासाठी आज या सीपीआरमध्ये 7 मॉड्युलर ओटी, त्यानंतर ऑपरेशन थिएटर्स, CSSD और नॅट मशीन याचा आपण लोकार्पण कार्यक्रम केला. आता मी सांगितलं तुम्हाला ही माहिती आम्ही देतोय. जवळजवळ शेंडा पार्कमध्ये 1000 कोटी रुपये खर्च करून आपण 600 बेड सामान्य बेड सामान्य रुग्णासाठी, 250 बेड हे कॅन्सर आणि 250 बेड सुपर स्पेशल अशा 1100 बेडचं आपण हॉस्पिटल नवीन उभारणी करतोय. कालच त्याचं टेंडर हे फायनल झालं. नागार्जुन म्हणून एक देशातल्या मोठ्या या कंपनीनं काम घेतलेलं आहे. मला वाटतं 2 दिवसात त्याची वर्क ऑर्डर दिली जाईल. आणि देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि ऑगस्टचा पहिला आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात त्यांनी यायचं मान्य केलेलं आहे. त्याचं भूमिपूजन आणि तिथं जे आज आम्ही अनेक गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे मुलींचं वसतिगृह बांधले, मुलांचं वसतिगृह, ऑडिटोरियम, त्यानंतर मॉर्च्युरी इत्यादीचं लोकार्पण कार्यक्रमसुद्धा त्या दिवशी होईल. आता या ठिकाणी हे 3-4 वर्ष तरी अजून ते हॉस्पिटल हे सगळं शिफ्ट व्हायला वेळ लागेल. तो पण त्याचं जतन करणं, संवर्धन करणं आणि हजारो जे रुग्ण येत आहेत रोज गरीब, त्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला हे काम करावं लागणार आहे. म्हणून यासाठी तिकडे जवळजवळ 1200-1300 कोटी रुपयाचा आपण निधी एकाच वर्षात माझ्या कार्यकाळात मी दिलेला आहे आणि ही कामं आता सुरू आहेत. आता ह्या इमारतीची दुरुस्ती करणं, हेरिटेज बिल्डिंग आहे, त्यानंतर ड्रेनेज व्यवस्था करणं, बाहेरचे रस्ते चकाचक करणे, याचे 46 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि मला वाटतं लवकरात लवकर आपली कामं करू, सीपीआरची चांगली व्यवस्था करणं आणि शेंडा पार्कमध्ये एक वैद्यकीय नगरी जवळजवळ 10,000 लोकांचं अशा पद्धतीने ती नगरी उभारली जाईल आणि हे स्वप्न अनेक दिवसाचं जे होतं कोल्हापूरकरांचं ते साकार होईल.